तर मित्रांनो, आज आम्ही सगळ्यांच्या इथे फिरणार आहोत. आता मी चाललो वेदांतांच्या इथं.
ठीक है.
आता आम्ही वेदांच्या घरातून निघले आहोत. दीक्षांत पण आहे बरोबर आणि प्रणय मधीनच येऊन गोल घालून गेले आणि सगळी झोपलेली होती. फोन करून उठवले सगळ्यांना.
क्या बात कर रहे हैं?
ए नैतिक, चल ना. अरे परत गेला काही. मित्रांनो, आता नैतिकला घेऊन निघल्या आणि आता आम्ही नैतिक आणि दिव्यमला घेऊन निघल्या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काल चारला. अं, हेच धंदा बाकी आहे ना आता बस. आता आम्ही श्लोकच्या घरा पोहोचलो मित्रांनो.
ए, माझा फोन, माझा फोन गाडी नाही.
अरे चला, नंतर बघू. अरे ये तर शपथ. अरे शाम हो जाएगी आते आते.
ठीक है.
गणपती येणार रे.
क्या बात कर रहे हैं?
चालेल जे मग बघू.
प्रणय जेम्सच आहे. तर आता आम्ही श्लोकच्या घरातल्या निघतो आणि आता जाऊ तुषारांची इथं. तुषार, बस बस बस. चल बाय. आम्ही तुषारच्या घरी आलो मित्रांनो, पोहोचलो. बघ मॅन, त्याला प्रणय जेमच्या काही फरक नाही पडत त्याला बघ.
जलवा है हमारा यहाँ.
तू बोल ना, काय बोलत होता बोल.
अरे यो गाडी
मित्रांनो, श्रवणचा, नीलचा, सोरे हे सगळं आल्यान एक जय वाचला.
राजना सागर माहित आहे ना?
क्या हो तुम?
ते पण लागला पण साईड.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता फक्त एक नाही.
किती इज्जत घालवतोय.
अरे आता आम्ही तुषारच्या घरातले नाही का? कुठे गेला? मित्रांनो, या बाई हे फोन इसरायला लागलं, फोन चार्जर सगळा.
तिथे थांबव पुढं, मी बघमेन घेतो माझी मागे चला.
अरे का?
हा यो काय प्रणय आहे ना, तिथेच लावले.
कुठे इकडे?
नाही इकडून.
आता थोडं मेंबर चेंज झालं मित्रांनो.
The road not taken. हे बघ, the road not taken.
नाही, सरळ चल, सरळ सरळ. काही आमच्या गाडीला स्पर्श आणि दिव्यम जाऊन नील आलंय. तुषार होता, तुषार गेला.
यार आता कम्फर्टेबल होत रे सगळी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
प्रणय परत आमच्या गाडीला. तर आता आम्ही इथल्या निघलो आणि चाललो साईच्या घरी.
चलो.
शाबाश बेटा.
मित्रांनो, आम्ही साई, तुषार आणि आमची गाडी फास्ट चालली, बट मागची आहे अर्टिगा थोडीशी स्लो आहे, म्हणून आम्हाला थोड्या वेळात थांबायला लागतं.
मित्रांनो, आता आम्ही साईच्या घरा पोहोचले आहो. आमची दुसरी गाडी पण आली आणि तुषार अं, थोडासा भिजला, थोडासा
ये क्या है?
थोडासा भिजला ना रे श्रवण.
जाम थोडासा घेतला रे.
मग नीट लाव.
जास्ती नाही करत, कुठून बिटून पाणी निघते बसते.
घरा गाड्या बघा किती लागल्या.
कमी पळवताय तुम्ही.
कुठे आम्ही आम्ही स्लो चालवीत होतो. मी तर पोचलो ज्याच्या घरी आलो, साई तो बाहेर गेले.
आनंद शेठ काय बोलतात? अरे नको, हे काय तुझं आलं? अरे बाईक वाला.
अरे यो इथं का पोचला? यो गाडी नव्हता.
थांब थांब थांब.
नो, आता आम्ही साईच्या घरात आहो आणि आता आरती घेणार आहोत. आरती चालू होल आता. यावेळी सगळी साईच्या रूम मध्ये बँड.
आपल्या घराकडे असं तो वाढ साठ हजाराचा घेतलं तो त्यांनी रोटो.
कुठला यो?
अशी चित्र मोत्याची माळ होती ग सोन्याची.
क्या हल्ला हो रहा है? चुप कर कुत्ते, सो जा.
त्यांना गाण्याची वाट लावते.
थांब ना, नाचून दे ना. आता आरती देतला म्हणजे नीलच्या हातात. नील साऊथ आफ्रिकन ना, नायजेरियन, सॉरी. पण चालू केला. बघा, यावी एकीला उठवली. मग तुम्ही नाही उठवली, मग कोणी उठवली?
Baby boy, Vedant baby boy.
चुप रे.
काय तुम्ही या प्रकारे बघू शकता, आम्ही आता मयंकच्या घरी चाललोय. आता साईच्या घरी आरती झाली, आता सगळे आम्ही निघलोय.
क्या बात कर रहे हैं?
आमचा दिगम भाई बसले. बाकी साईने एक नवीन गाडी घेतली, त्याच्यामध्ये वेदांत सगळे आहे. आपला प्रथम भाई इथे गाडी चालू येतोय, बघू शकता तुम्ही असे.
बोल ना.
थांब ना, तुझा घेऊन दे.
तर मित्रांनो, यो मयंक सांचा गणपती.
म्हणून मला वाटलं हे- मी इथं बघितलं, मला वाटलं तिथे गणपती.
मित्रांनो, हे सगळं थोडं लेट आलं, आम्ही लगेच पोचलेलो मयंकच्या माग.
आनंद आनंद.
तू पण.
आलू भजी का नक्की कांदा भजी तू साखर.
मित्रांनो, आता मी गाडी चालतो आणि मयंक संचय इथल्या निघून आम्ही चाललो. मयंक संचय इथं पडग्याला. दुसरा मयंक, दुसरा मयंक टू पॉइंट ओ. आणि इथं थोडीशी लागले ट्रॅफिक. मित्रांनो, आमच्या गाडीतले नील आणि नैतिक उतरून गेले आणि त्यांच्या गाडीतले ओम सोरे. पण कशासाठी? इथं खायला घ्यायसाठी.
नाही हो, मुताला गेले.
का साई यांची गाडी जी वेदांत चालत आणि एर्टिगा कुठे गेली? आणि आमची गाडी एर्टिगा कुठे आहे काही माहिती.
बघू शकता आम्ही ट्रॅफिक मध्ये अटकलेले आहेत आणि
मित्रांनो, आता आम्ही वेदांतांच्या घरी पोहोचल्या. ये बायको भिजत भिजत आल्यान. प्रणय घराचे लग.
आपले ऑलसेंट्स स्कूलचे हेड बॉय यांचा सत्कार करण्यात येत आहे.
अच्छा, हमको सिखा रिया.
सर्वजण एक अ, अतिशय उत्साहाने माझ्या घरी गणेश उत्सव साजरा करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपण सर्वांनी उपस्थिती उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही सर्वांनी एवढं थकलेलं असून सुद्धा उपस्थिती दाखवली त्याबद्दल.
मला वाटलं टाइमपास आता.
आणि हे असे मुलांना पुढच्या वर्षी आणू नका.
ठीक है.
मित्रांनो, आता खाल्या आम्ही थोडासा नाचलो आणि आता आम्ही निघतो.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, आता आम्ही वेदांच्या घरातले निघलो आणि माझ्या घरी चाललो. यावेळी सगळी आता तिथे जेवणार मला की आपापल्या घरात जातील. तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलो. ओहो मामा, डेकोरेशन. असं decoration. Thank you thank you thank you. कापूस आहे.
कापूस नाही.
कापसाचा कोण म्हणजे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मित्रांनो, आता वेदांत आपण आलाय, ते थोडं मागं होतं. कसं वाटतं तुला?
जो ब्लॉग करते जो ब्लॉग करते ते घरी आले.
कितनी वीज आहे ती? हट. तर मित्रांनो, आता हे सगळं चाललं.
मला पहिले सोडा.
Bye bye tata.
Bye bye दोस्तांनो, आम्ही चाललो आता.
चाललं आता सगळं आणि आता म्हणणं लागत मला व्लॉग एंड करायला लागल. शी.
इच्छा पण होत नाही जायची, जायची इच्छा पण होत नाही. पण आता काय जायला लागणारच आहे. Bye bye.
Bye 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 bye. चल भेटू रे.
भेटू रे.
हम्म. Bye bye. वेदांची कंची बॉटल.
रुमाल दे.
जाऊ दे, राहिला असेल तर उद्या परवा बघू, आपल्या भेटवत.
बाय. काय? हा, फोन कर मला.
जुदाई हमसे बर्दाश्त नहीं हो रही.
भाई भाई नहीं भाई हो जा भाई.
तुला झोप पण लागणार बाबा.
चल चला, बाय बाय.
चला बाय गाईज.
नीट जा का?
आम्ही भादवड भादवड मार्ग जाऊ का?
हा.
नाही, रस्ता जाम खराब आहे हो.
चल आम्ही जाऊ.
जा. तर आता आम्ही पण चाललो आहोत. अं, म्हणजे वेदांत आणि स्पर्शला सोडायला. बरोबर ओम आहे. यावी गेल्यान पुढं आता आणि आम्ही यांच्या माग.
ग्रँड विटारा चालवून चालवून ना.
मना केलेला जाऊ.
मोठा डाव मांडले मित्रांनो. हो, पावभाजी बनवली आणि यावेळी टांबोट्याची पेस्टच नाही टाकली.
बास.
बघा मित्रांनो, निकिता इथे आल्यात.
तुला काम नाही काही.
मला मला अजिबात काहीच काम नाही येत. मित्रांनो, आता मी व्लॉग एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.